नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UPSC अकॅडमीच्या official YouTube channel Study with Academia तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. थंबनेलवरून तुम्हाला आयडिया आली असेल की आजची व्हिडिओ कशा संदर्भात आहे. त्यामध्ये आपण बघू शकतो नुकतीच BARTI असेल, ARTI असेल, TRTI असेल, SAARTHI असेल या संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या ज्या विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण चाळणी परीक्षेसाठी ऑनलाईन जे आहे त्या अर्ज लिंक करण्याची जी प्रक्रिया ती चालू झालेली आहे. तर अर्ज करण्यासाठी काय काय करायचे आपल्याला ते आपण बघणार आहोत. अर्ज कसा करायचा, सोबतच कोणत्या परीक्षांसाठी करता येतो, कोणत्या विद्यार्थ्यांसाठी लाभ काय मिळणार आणि फॉर्म कसा भरावा. इथे पाहू शकतो शिष्यवृत्ती फॉर्म कसा भरावा या संदर्भात आपला टोटल आजचा व्हिडिओ असणार आहे. या साईडला ज्या संस्था आहेत आपल्या, BARTI असेल, ARTI असेल, TRTI असेल, महाज्योती असेल, ज्या संस्था SAARTHI असेल, त्यांच्या आपण इथे लिंक्स दिलेल्या आहेत. तर ठीक आहे, बघूयात कसं करायचं, काय करायचं, फॉर्म भरायचा, लाभ कसा घ्यावा. सगळ्यात पहिल्यांदा या ज्या संस्था आहेत त्या संस्थांमार्फत ज्या चाळणी परीक्षा राबवतात की जी शिष्यवृत्ती दिली जाते त्याचा लाभ कसा घ्यावा. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करावं लागतं, तर ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो. ठीक आहे, एकदा ऑनलाईन फॉर्म भरला की तुमची सीईटी ची एक्झाम होते. सीईटी ची एक्झाम झाल्यानंतर त्यामध्ये तुमचं एकतर सीईटी ची एक्झाम झाल्यानंतर एक्झाम होते, त्यानंतर त्याचा रिझल्ट लागतो. त्यानंतर इन्स्टिट्यूशन प्रिफरन्स द्यावा लागतो तुम्हाला. एक्झाम पास झाल्यानंतर इन्स्टिट्यूशन कोणतं निवडायचं त्याचा प्रिफरन्स तुम्हाला द्यावा लागतो. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्यानंतर बॅच स्टार्ट होते. ऑफलाईन बॅच असताना तुम्हाला त्यामध्ये मंथली स्टायपेंड भेटतं. स्टायपेंड किती मिळतं, काय मिळतं हे तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलंय, या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला आपण सांगणार आहोत. ठीक आहे, पुढे बघूयात. आपण या लिंक्स पाहू शकतो की BARTIची लिंक ऑफिशियल वेबसाईट पाहू शकतो, TRTची ऑफिशियल वेबसाईट पाहू शकतो, SAARTHIची आहे, महाज्योतीची आहे, तसेच ARTIची देखील आपण इथे ऑफिशियल वेबसाईट असल्याचं पाहू शकतो. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा बघूयात की फॉर्म कसा भरावा. आता एक एक्झाम्पल म्हणून आपण इथे जर पाहिलं तर BARTIची जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर आपण क्लिक केलं की लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा ऑप्शन येईल. ठीक आहे, इथं पहिलं ऑप्शन जे दिसतंय तुम्हाला, ही जी स्लाइड मध्ये जे पहिला जो स्क्रीनशॉट दिसतोय तुम्हाला त्यामध्ये असा ऑप्शन येतं. इथे तुम्हाला रजिस्ट्रेशनचं ऑप्शन दिसतंय, यामध्ये तुम्हाला काय दिसेल, रजिस्ट्रेशनचं ऑप्शन दिसेल आणि खाली लॉग इन दिसेल. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचं लॉग इन होतं, त्याआधी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असतं. रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीने फॉर्म दिसेल. इथे welcome येईल आणि इथे रजिस्ट्रेशन फॉर्म येईल. पहिल्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा तुमचं नाव, मिडल नेम म्हणजे वडिलांचं नाव आणि लास्ट नेम म्हणजे तुमचं सरनेम टाकायचे. Select the date of birth टाकायची तुमची, त्यांना ईमेल आयडी आहे आणि त्याचं ईमेल आयडीचं कन्फर्मेशन करायचं तुम्हाला आणि मोबाईल नंबर टाकायचे. असं करून तुम्हाला ते सबमिट करायचं. त्याचा जनरेट OTP येतो आणि त्यानंतर तिथे OTP तुम्हाला आलो टाकायचा आहे. एकदा OTP टाकला खाली तुम्हाला कॅप्चा दिसतो, तो कॅप्चा टाकला की तो फॉर्म सबमिट करायचा. अशा पद्धतीने तुमची जी प्रोसेस आहे, रजिस्ट्रेशनची प्रोसेस, ती पूर्णपणे होते, कंप्लीट होते. रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे तुमची ती पूर्ण होते. ठीक आहे. आता हा जो कार्यक्रम आहे, जो प्रशिक्षण कार्यक्रम आहे, तो कोणकोणत्या एक्झामसाठी राबवण्यात येतो तो आपण बघूयात की जो MPSC ची राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे त्यासाठी असेल, तसेच MPSC ची ग्रुप बी आणि ग्रुप सी या दोन परीक्षांसाठी आहे आणि सोबतच पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण देखील आपल्या या कार्यक्रमामार्फत राबवण्यात येतो. म्हणजे हा जो कार्यक्रम एकंदरीत पाहिला तर या एक्झामसाठी राबवण्यात येणार आहे. सोबत तुम्हाला माहिती आहे की यासाठी स्टायपेंड किती आहे, तर 72,000, तर जवळपास 1 लाख ते 1,10,000 पर्यंत तुम्हाला जे स्टायपेंड आहे ते एकंदरीत स्टायपेंड तुम्हाला मिळणार आहे. आता जी काही माहिती आहे आपण ती आपण पाहिलेली आहे, फॉर्म कसा भरायचा, कोणकोणते एक्झाम्स आहेत, सोबतच आपण इथे पाहायला गेलं लिंक्स सुद्धा आपण इथे पाहू शकतो. लिंक्स पाहिल्या, प्रत्येक एक्झामच्या इन्स्टिट्यूटच्या लिंक्स दिलेल्या आहे संस्थेच्या, लाभ कसा घ्यावा तेही आपण पाहिलं आणि आपण पाहिलं की कोणत्या परीक्षांसाठी ते घेता येतो, विद्यार्थ्यांनी कोणत्या विद्यार्थ्यांसाठी जे विविध कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत ते लाभ काय मिळणार, जे विद्यावेतन आहे ते, आणि आपण थोडक्यात पाहिलं की फॉर्म कसा भरावा. तुम्हाला अधिक जर माहिती हवी असेल तर इथे आपल्या UPSC अकॅडमीचं स्कॅनर दिलेलं आहे, गुगल स्कॅनर. त्या स्कॅनला तुम्ही ते स्कॅन करून तिथे जी माहिती मिळवू शकता आणि तो फॉर्म तुम्ही सबमिट करा. तो फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला वेळोवेळी जी माहिती आहे ती तुम्हाला वेळोवेळी माहिती मिळत राहील. सोबतच जर टेलिग्राम चॅनल जर तुम्ही स्कॅन केला तर त्यावर सुद्धा या परीक्षांच्या, या शिष्यवृत्तीच्या ज्या वेळोवेळी येणाऱ्या अपडेट आहेत, परीक्षेची तारीख असेल किंवा परीक्षा कशा पद्धतीने कंडक्ट केली जाते किंवा काय जे काही विविध माहिती आहे ती तुम्हाला त्या स्कॅन केल्यानंतर टेलिग्राम चॅनलला जॉईन झाल्यानंतर त्या टेलिग्राम चॅनलला मिळत राहील. तर दोन स्कॅनर आहेत. तसंच डिस्क्रिप्शन चॅनलमध्ये पण आपण डिस्क्रिप्शन मध्ये पण युट्यूबच्या त्या सगळ्या लिंक्स आपण अपलोड केलेल्या आहेत, तिथूनही तुम्ही जॉईन होऊ शकता.